अमरावती लोकसभा मतदारसंघ हा अगदी जैवविविधतेने नटलेला मतदारसंघ आहे. उत्तरेला गाविलगडच्या टेकड्या आहेत, दक्षिणेला पूर्णा नदी वाहते, उत्तरेला तापी नदी वाहते. जर कोणाचं नाव येत असेल तर ते येतं पंजाबराव देशमुख यांचं. प्रतिभाताई पाटील या देखील याच लोकसभा मतदारसंघातून येतात. रासू गवई, अनंत गुडे, आनंदराव अडसूळ विद्यमान खासदार या पदावर नवनीत कौर राणा या विराजमान झालेल्या आहेत. त्यांनी जवळजवळ पंचवीस चित्रपटात काम करून पूर्णविराम दिला. एक लाख सदोतीस हजार मतांनी नवनीत कौर राणा यांचा दोन हजार चौदाला पराभव झाला. इथून खऱ्या अर्थानं नवनीत कौर राणा यांची राजकारणातली ओळख निर्माण झाली. मुंबई हायकोर्टाने ते जात प्रमाणपत्र हे अवैध असल्याची टिप्पणी केली. थांबतील त्या नवनीत कौर राणा कसल्या? अख्खं महाराष्ट्राचं राजकारण राणा दाम्पत्यानं ढवळून काढलं. तिवसा मतदारसंघातून यशोमती ठाकूर हे विधानसभेचं प्रतिनिधित्व करतात. या दर्यापूरच्या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा काँग्रेसचा आमदार त्या ठिकाणी आहे. तर आनंदराव अडसूळ यांना महाविकास आघाडीचा पर्याय खुला असेल. मित्र हो नमस्कार, मी Shrikant Choudhari. Shrikant Choudhari या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सर्वजण अगदी मजेत असाल अशी आशा करतो आणि यासोबतच हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब देखील केलं असेल अशी देखील आशा करतो. मित्र हो, लोकसभेचं रणमैदान या आपल्या युट्यूब सिरीजमध्ये आपण सर्वात प्रथम पहिल्या भागामध्ये शिरूर लोकसभेचं विश्लेषण या ठिकाणी पाहिलं. आता दुसऱ्या भागामध्ये आपण महाराष्ट्राच्या विदर्भातल्या अमरावती लोकसभेचं विश्लेषण या निमित्तानं करणार आहोत. अर्थातच हा खूप चर्चेचा मतदारसंघ आणि चर्चेचा विषय बनलेला आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघ हा अगदी जैवविविधतेने नटलेला मतदारसंघ आहे. उत्तरेला गाविलगडच्या टेकड्या आहेत, दक्षिणेला पूर्णा नदी वाहते, उत्तरेला तापी नदी वाहते. चिखलदरासारखं थंड हवेचं ठिकाण या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. आणि एवढंच नाही तर या लोकसभा मतदारसंघाला खूप मोठ्या मोठ्या व्यक्तींचा सहवास सुद्धा लाभलेला आहे. नवे नवे तर त्यांनी या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व देखील केलेलं आहे. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जर कोणाचं नाव येत असेल तर ते येतं पंजाबराव देशमुख यांचं. खरं तर पंजाबराव देशमुखांबद्दल मी तुम्हाला वेगळं सांगायला नको, कारण ते भारताचे पहिले कृषी मंत्री होते आणि ते याच लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते. मित्र हो, एकोणीसशे पासष्टला त्यांचं अकाली निधन झाल्यानंतर त्यांच्या पत्नी विमलाबाई देशमुख यांनी या लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर सुद्धा भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील या देखील याच लोकसभा मतदारसंघातून येतात. नवे नवे तर रासू गवई हे सुद्धा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे याच मतदारसंघातून येतात. नवे नवे तर त्यांनी त्याचं नेतृत्व सुद्धा केलेलं आहे. या पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर अनंत गुडे यांनी जवळजवळ तीन टर्म या लोकसभेचं नेतृत्व केलेलं आहे. तर शिवसेनेचं झंझावाती नेतृत्व आनंदराव अडसूळ यांनी देखील या लोकसभेचं दोन वेळा नेतृत्व केलेलं आहे. आणि आज अमरावती लोकसभेच्या विद्यमान खासदार या पदावर नवनीत कौर राणा या विराजमान झालेल्या आहेत. खरं तर त्यांचा कार्यकाळ देखील आता संपत आलेला आहे, परंतु त्यांची पार्श्वभूमी आणि त्यांचा एकंदरीत प्रवास आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे आणि मग लोकसभेच्या विश्लेषणावर येणार आहे. खरं तर नवनीत कौर राणा यांचे वडील हे भारतीय आर्मीमध्ये असल्यामुळं भारतभर त्यांच्या पोस्टिंग होत होत्या आणि ते दक्षिणेत असल्या असताना नवनीत कौर राणा यांनी सिनेसृष्टीमध्ये प्रवेश केला. सिनेसृष्टीमध्ये सुरुवातीला रुपेरी पडद्यावर आणि पुन्हा एकदा चंदेरी पडद्यावर अशा वेगवेगळ्या पडद्यावर त्यांनी भूमिका आपल्या गाजवल्या आणि दर्शन नावाच्या पहिल्या कन्नडा चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीत खऱ्या अर्थानं आगमन केलं. त्यानंतर त्यांनी कन्नडा चित्रपट बरेच केले, तेलुगू चित्रपट केले आणि नवे नवे तर दोन हजार एक दोन मध्ये सुरू केलेला प्रवास हा दोन हजार अकरा बारा पर्यंत त्यांनी जवळजवळ पंचवीस चित्रपटात काम करून पूर्णविराम दिला. यामध्ये सांगायचं झालं तर दोन हजार अकराला त्यांनी बडनेराचे आमदार रवी राणा यांच्यासोबत विवाह केला. खरं तर विवाहाची चर्चा यासाठी झाली की एका बाजूला जनसामान्यांचं प्रतिनिधित्व करणारे आमदार रवी राणा आणि दुसऱ्या बाजूला सिनेसृष्टीतील सिनेतारका नवनीत कौर राणा यांचा विवाह एका सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये झाला. यासाठी याची चर्चा खूप झाली. अर्थातच त्या सोहळ्यासाठी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण हे देखील उपस्थित होते. रामदेव बाबांसारखे मोठे मोठे व्यक्ती त्या सामुदायिक विवाह सोहळ्याला उपस्थित झालेले होते. तर या दोघांचा प्रवास हा समाजसेवेसाठी त्यापासूनच सुरू झाला. त्यानंतर दोन हजार चौदाला रवी राणा यांनी नवनीत राणा यांना लोकसभेची उमेदवारी देण्यासाठी खूप प्रयत्न केले. राष्ट्रवादीच्या तिकिटावर त्यांनी अखेर दोन हजार चौदाला लोकसभेची निवडणूक लढवली आणि नवनीत कौर राणा यांचा दोन हजार चौदाला आनंदराव अडसूळ यांनी सपाटून पराभव केला. जवळजवळ एक लाख सदोतीस हजार मतांनी नवनीत कौर राणा यांचा दोन हजार चौदाला पराभव झाला. अर्थातच त्या राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढलेल्या होत्या. मात्र पुढे प्रवास करत असताना त्यांना असं लक्षात आलं की आपण आपलं स्वतंत्र अस्तित्व त्या ठिकाणी निर्माण केलं पाहिजे, कारण बडनेरा विधानसभा मतदारसंघामध्ये रवी राणा हे स्वतः इंडिपेंडंट कॅन्डिडेट म्हणून, एक अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या सगळ्या निवडणुका लढवलेल्या आहेत. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला नवनीत कौर राणा यांनी अपक्ष अर्ज भरण्याचं ठरवलं आणि त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली देखील. यावेळी मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने नवनीत कौर राणा यांना बाहेरून पाठिंबा दिला आणि नवनीत कौर राणा या अपक्ष उमेदवार म्हणून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आनंदराव अडसूळ यांचा पराभव करून विजयी झाल्या. इथून खऱ्या अर्थानं नवनीत कौर राणा यांची राजकारणातली ओळख निर्माण झाली आणि नवनीत कौर राणा ह्या मोठ्या प्रमाणावर आपल्या लोकसभा मतदारसंघातल्या लोकांच्या भेटीगाठी घ्यायला लागल्या. नवे नवे तर सर्वसामान्य लोकांचे प्रश्न जाणून घ्यायला लागल्या, लोकसभेच्या सभागृहामध्ये ते प्रश्न मांडायला सुद्धा लागल्या आणि पुढे दोन हजार एकवीस मध्ये अवघ्या दोन वर्षामध्ये नवनीत कौर राणा यांचं जात प्रमाणपत्र जे आहे, कास्ट सर्टिफिकेट, ते इनव्हॅलिड असल्याची एक पी I L Anandrao Adsul यांनी मुंबई हायकोर्टात दाखल केली.
आणि पुन्हा एकदा या प्रकरणाला एक वेगळं वळण लागलं. त्यामध्ये मुंबई हायकोर्टाने ते जात प्रमाणपत्र हे अवैध असल्याची टिप्पणी केली आणि त्यासोबतच नवनीत कौर राणा यांना दोन लाख रुपयांचा दंड देखील ठोठावला. खरं तर नवनीत कौर राणा या मोची समाजातून येतात असं त्यांनी कास्ट सर्टिफिकेटमध्ये म्हटलेलं आहे आणि हायकोर्टाचं असं म्हणणं आहे की जात प्रमाणपत्र काढण्यासाठी जे डॉक्युमेंट लागतात ते त्यांनी चुकीचे डॉक्युमेंट, फॅब्रिकेटेड डॉक्युमेंट त्या ठिकाणी दिलेले आहेत, त्यामुळे त्यांचं जात प्रमाणपत्र हे अवैध आहे असं हायकोर्टाने म्हटलं. मात्र थांबतील त्या नवनीत कौर राणा कसल्या, त्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि मुंबई हायकोर्टाच्या या निकालाला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केलं. सुप्रीम कोर्टाने देखील यावरती सुनावणी घेतली आणि आज हे हेअरिंग हे ऍडजॉर्न करण्यात आलेलं आहे, तहकूब करण्यात आले, याचा कुठलाही निकाल अजून लागलेला नाही. त्यामुळे दोन हजार एकवीस ला या प्रकरणाने पुन्हा एकदा नवनीत कौर राणा यांची सगळीकडे चर्चा झाली. सगळ्यात मोठा विषय येतो तो दोन हजार बावीसच्या हनुमान चालिसेचा. अख्खं महाराष्ट्राचं राजकारण राणा दाम्पत्यानं ढवळून काढलं ते यासाठी की मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या घराच्या समोर जाऊन आम्ही हनुमान चालिसेचं पठण करणार. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक द्वंद्व सुरू झालं, एका बाजूला महायुतीचं सरकार आणि एका बाजूला महाविकास आघाडीचं सरकार, या दोघांमध्ये वाद विकोपाला जाऊ लागला आणि एक प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन म्हणून नवनीत कौर राणा यांना भायखळाच्या महिला कारागृहामध्ये डिटेन करण्यात आलं. तर त्यावेळी सुद्धा नवनीत कौर राणा यांची चर्चा ही सबंध महाराष्ट्रभर झाली. मित्र हो, नवनीत कौर राणा यांची चर्चा फक्त महाराष्ट्रभरच नाही तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांनी देशभर स्वतःचं अस्तित्व दाखवून दिलेलं आहे. अशी एकंदरीत त्यांची प्रतिमा ही देशपातळीवर सुद्धा राहिलेली आहे. दुसरी बाजू अशी आहे की नवनीत कौर राणा यांचं व्यक्तिमत्व हे कायमच राजकारणात वादात राहिलेलं आहे. या सगळ्या गोष्टींना आपण स्पर्श करण्यापूर्वी आपण समजून घेऊया की लोकसभा मतदारसंघ जो अमरावतीचा आहे त्यामध्ये सहा विधानसभेचे असेंब्ली सेगमेंट्स येतात. त्यामध्ये पहिला मतदारसंघ जो आहे तो बडनेराचा मतदारसंघ आहे, दुसरा आहे तो अमरावती मतदारसंघ आहे, तिसरा आहे तो दर्यापूरचा मतदारसंघ आहे, चौथा आहे तो तिवसाचा मतदारसंघ आहे, पाचवा आहे तो अचलपूरचा मतदारसंघ आहे आणि सहावा आहे तो मेळघाटचा मतदारसंघ आहे. अशा सहा विधानसभा मतदारसंघांचा मिळून लोकसभेचा मतदारसंघ तयार झालेला आहे. या लोकसभेच्या मतदारसंघाचं विश्लेषण हे विधानसभेच्या मतदारसंघातून खऱ्या अर्थानं होणार आहे. दोन हजार नऊ पासून ते आज तागायत बडनेरा विधानसभा मतदारसंघाचं रवी राणा हे प्रतिनिधित्व करत आहेत. नवे नवे तर स्वतःचे विकास पुरुष म्हणून पुन्हा एकदा लोकांनी रवी राणा यांना निवडून द्यायचं ठरवलंय की काय, असे एक चित्र बडनेरा विधानसभामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. दुसरा मतदारसंघ जो येतो तो अमरावतीचा मतदारसंघ, ज्यामध्ये सुलभा खोडके या काँग्रेसच्या विद्यमान आमदार त्या ठिकाणी आहेत. नुकतंच अशोक चव्हाण यांनी ज्यावेळी भाजपमध्ये प्रवेश केला त्यावेळी सुलभा खोडकेंचं नाव सुद्धा त्यामध्ये होतं की ज्या अशोक चव्हाणांसोबत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. आता नेमकं काय होणार ते निवडणुकीच्या तोंडावरच आपल्याला समजेल. मात्र सुलभा खोडके या त्याच उमेदवार आहेत ज्यांनी दोन हजार चार मध्ये बडनेरामधून विधानसभा निवडणूक लढवून जिंकली होती आणि दोन हजार नऊ मध्ये त्यांचा रवी राणा यांनी पराभव केलेला होता. त्यानंतर त्यांना निवडणूक जिंकता आलेली नव्हती. मात्र दोन हजार एकोणीसला काँग्रेसच्या तिकिटावर सुलभा खोडके या अमरावतीमधनं विजयी झालेले आहेत. त्या अगोदर अमरावतीमध्ये सुनील देशमुख हे त्याचं प्रतिनिधित्व करत होते. त्यामुळे अमरावती विधानसभेचा एक बदलता पॅटर्न आहे. एक वेळ भाजपच्या सुनील देशमुखांना निवडून द्यायचं, त्यानंतर मग काँग्रेसच्या सुलभा खोडके यांना निवडून द्यायचं आणि आता पुन्हा बदलता वोटिंग पॅटर्न जर पाहिला तर काहीसा या मतदारसंघामध्ये बदललेला सुद्धा आपल्याला दिसणार आहे. तिसरा मतदारसंघ जो आहे तो तिवसाचा मतदारसंघ आहे. या तिवसा मतदारसंघातून यशोमती ठाकूर हे विधानसभेचं प्रतिनिधित्व करतात. या महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री सुद्धा राहिलेले आहेत हे आपण सर्वजण जाणता. त्यामुळे त्यांची एक पकड, त्यांची एक वक्तृत्व शैली आणि त्यांचं एक परखड व्यक्तिमत्व हे या मतदारसंघाला हळूहळू वर घेऊन जाताना सुद्धा दिसत आहे. त्यामुळे तिवसाचा मतदारसंघ हा पुन्हा एकदा त्याच काबीज करतील असं दिसतंय. चौथा मतदारसंघ जो आहे तो दर्यापूरचा मतदारसंघ आहे. या दर्यापूरच्या मतदारसंघामध्ये बळवंत वानखेडेच्या रूपाने पुन्हा एकदा काँग्रेसचा आमदार त्या ठिकाणी आहे. चौथा मतदारसंघ जो आहे तो मतदारसंघ मेळघाटचा मतदारसंघ आहे, ज्यामध्ये राजकुमार पटेल हे प्रहारचे आमदार आहेत. तर शेवटचा मतदारसंघ जो अचलपूरचा आहे तो महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे, कारण बच्चूभाऊ कडू या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन जे आमदार आहेत ते प्रहारचे आहेत, तीन आमदार काँग्रेसचे आहेत आणि एक आमदार रवी राणा हे स्वतः अपक्ष आहेत. अशी एकंदरीत काहीशी रचना या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. मित्र हो, आता राहता राहतो प्रश्न दोन हजार चोवीसचा. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या अनुषंगानं आता बराच मोठा रणसंग्राम या लोकसभेच्या मैदानात चालू आहे. मागच्या वेळी आनंदराव अडसूळ विरुद्ध नवनीत राणा अशी लढत झालेली होती. मात्र आता तीन पक्षांचं सरकार एकत्रित झाल्यामुळं आणि आनंदराव अडसूळ हे एकनाथ शिंदे यांच्या गटात समाविष्ट झाल्यामुळं पुन्हा एकदा हे दोघं नवनीत कौर राणा आणि आनंदराव अडसूळ त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा वर्चस्वाची लढाई सुरू झालेली आहे. नुकतंच आनंदराव अडसूळ असं म्हणाले की नवनीत कौर राणा यांचा प्रचार करणार का असं पत्रकार विचारल्यानंतर ते म्हणाले की यापेक्षा राजकारण सोडलेलं बरं, मी काय त्यांचा प्रचार करणार नाही. याचा अर्थ त्यांच्यामध्ये सरळ सरळ वाद विकोपाला गेलेला आहे. यामध्ये आपल्याला लक्षात येईल की जर महाविकास आघाडीकडून उमेदवार निश्चित झाला नाही आणि महायुतीकडून जर नवनीत कौर राणा यांना उमेदवारी देण्यात आली तर आनंदराव अडसूळ यांना महाविकास आघाडीचा पर्याय खुला असेल. ते शिवसेनेच्या उबाठा गटाकडून पुन्हा एकदा लोकसभेची निवडणूक लढवू शकतात अशी एक शक्यता आहे. आणि या परिस्थितीमध्ये नवनीत कौर राणा यांना ही निवडणूक जड जाताना दिसते. आपल्याला अमरावती लोकसभेच्या संदर्भात काय वाटतं हे मला कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ हा कोणत्या लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात असावा हे देखील सांगायला विसरू नका. सबस्क्राईब चॅनल केलेला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.